महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
वसमत तालुक्यातील कौठा येथे ग्रामपंचायत कार्यालय व तलाठी सजा यांच्या विद्यमाने ग्राम दरबाराचं आयोजन करण्यात आलं. या अभिनव संकल्पनेतून ग्रामस्थांच्या विविध प्रशासकीय कार्यालयात प्रलंबित असणाऱ्या समस्या सोडविण्याचा प्रयत्न झालाय. ॲग्रीस्टॉकच्या माध्यमातून सध्या सुरू असलेल्या किसान कार्ड यासोबत शेतकऱ्यांच्या विविध समस्या, पीक विमा, अतिवृष्टी, अनुदान, पांधन रस्ते याशिवाय महसूल विभागाअंतर्गत येणाऱ्या अडचणी, पोलीस प्रशासनातील अडचणी, ग्रामविकास विभाग, शिक्षण विभाग, बँकेतील अडचणी, आरोग्य विभाग व पशुसंवर्धन विभाग या सर्व समस्या सोडविण्यासाठी या ग्रामदरबाराचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सेवानिवृत्त मुख्याध्यापक बाबुरावजी खराटे हे होते, तर प्रमुख मार्गदर्शक म्हणून तहसीलदार वसमत श्रीमती शारदा दळवी या होत्या. कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून नायब तहसीलदार VM Dongaonkar, गटविकास अधिकारी उमाकांत तोटावाड, सहाय्यक गटविकास अधिकारी सुनील अंभुरे, गट शिक्षणाधिकारी सतीश कास्टे, सहाय्यक पोलीस निरीक्षक गजानन बोराटे, पशुधन पर्यवेक्षक डॉक्टर गवई, आरोग्य विभागाच्या doctor Savitri Holkar, State Bank of इंडियाचे सहाय्यक प्रबंधक कृष्णा वाडीकर, सरपंच मंगला तुंबे, महिला बालकल्याण अधिकारी सारिका सुरेकर, त्यासह सर्वच विभागातील अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. या ग्रामदरबारामध्ये ग्रामस्थांनी प्रशासकीय अधिकाऱ्यांसमोर आपापल्या समस्या मांडल्या. यामध्ये प्रामुख्याने स्मशानभूमीचा प्रश्न, त्याचबरोबर जलजीवन मिशन व पांदन रस्ते हे मुद्दे जास्त प्रभावी ठरले. कार्यक्रमाचं संचलन व आभार प्रदर्शन बालय्या स्वामी यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ग्राम महसूल अधिकारी सुधीर इंगळे, ग्रामपंचायत अधिकारी DK Azade, Chakradhar Kharate यांनी परिश्रम घेतले.
कौठा इथे एक दिवस गावकऱ्यांसोबत हा दिवस साजरा करत असताना माझ्या तालुक्यातले जेवढे विभाग आहेत तर त्या विभागाचे कार्यालय प्रमुख, त्याचबरोबर त्यांचे प्रतिनिधी देखील आम्ही उपस्थित होतो. या कार्यक्रमामध्ये गावकऱ्यांच्या ज्या समस्या आहेत तर त्या समस्यांचं निराकरण लवकरात लवकर करावं याच्यासाठी त्यांनी जे प्रश्न मांडले, समस्या मांडल्या, त्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. सोबतच या कार्यक्रमामध्येच आपण ॲग्रीस्टॅक म्हणजे जे की फार्मर ID तयार करण्याचं काम जे आहे तर ते कॅम्पच्या द्वारे आपण करतो आहोत. आयुष्यमान भारत कार्ड देखील लोकांनी काढावं याच्यासाठी देखील मी आवाहन दिलेलं आहे, लोकांना केलेलं आहे. आणि ज्या समस्या त्यांनी आता मांडल्या तर या लवकरात लवकर कशा पूर्ण होतील याच्यासाठी आम्ही सर्वजण कटिबद्ध असणार आहोत, असं आम्ही या गावकऱ्यांसोबत आज त्यांच्यासोबत संवाद साधलेला आहे.
तरी गावात हा
हो, कारण का की आपल्याकडे आपल्या तालुक्यामध्ये प्रत्येक गावामध्ये हा कार्यक्रम जो आहे तो राबवला जावा याच्यासाठी माननीय विभागीय आयुक्त यांनी असे निर्देश दिलेले आहेत की एक दिवस गावकऱ्यांसोबत सर्व अधिकाऱ्यांनी घालवणं अपेक्षित आहे. तर याप्रमाणे आमचं नियोजन पुढे असेल.
या उपक्रमातून एक दिवस गावकऱ्यासाठी अर्थात ग्राम दरबारचं आयोजन आम्ही केलेलं होतं. यामध्ये आम्ही माननीय उपविभागीय अधिकारी यांच्यापासून ते अगदी वीज वितरणच्या खालच्या अगदी शेवटच्या कर्मचाऱ्यापर्यंत यांना आम्ही आमंत्रित केलं. सर्व प्रशासनाचे अधिकारी या ठिकाणी आले. गावकऱ्यांनी आपल्या पोटतिडकीने समस्या यांच्या पुढे मांडल्या. यामध्ये प्रामुख्याने मुख्य समस्या म्हणजे गावासाठी स्मशानभूमी नाही आणि स्मशानभूमीला जागा नाही, हाही प्रश्न मांडण्यात आला. त्याचबरोबर वीज वितरणचे अनेक प्रश्न मांडण्यात आले. मुख्य म्हणजे उन्हाळा आता जवळ आला असून मागच्या 2 वर्षापासून जलजीवन योजनेचे काम रखडलेले आहे, ती समस्या मांडली. मग अशा वेगवेगळ्या समस्या या ठिकाणी मांडल्या. कृषी विभागाने कृषी टॅग अर्थात हा जो फार्मर ID काढण्याचं काम या ठिकाणी प्रत्यक्षात सुरू केलं. अशा वेगवेगळ्या समस्या आणि उपाययोजना या ठिकाणी केल्या. गावकऱ्यांच्या समस्या आमच्या सर्व प्रशासन अधिकाऱ्यांनी ऐकून घेऊन त्या सोडवण्याचं आम्हाला या ठिकाणी आश्वासन दिलेलं आहे. त्यामुळं आमच्या गावकऱ्यामध्ये एक समाधानाचं वातावरण असून एक अपेक्षा अशी आहे ग्रामस्थांची की जी आश्वासनं आम्हाला अधिकाऱ्यांनी या ठिकाणी व्यासपीठावरून दिली ती लवकरात लवकर पूर्ण व्हावीत आणि माझ्या प्रत्येक शेतकऱ्याला, गावकऱ्याला या कार्यालयाच्या अनेक चकरा माराव्या लागणार नाहीत अशी आम्हाला एक अपेक्षा आहे. सर्वजण आले, त्यांनी आमच्या समस्या ऐकून घेतल्या आणि सोडवण्याचं जे आश्वासन दिलं त्याबद्दल मी कवठा गावचा एक ग्रामस्थ म्हणून या सर्व अधिकाऱ्यांचे आणि माझी ग्रामपंचायत आणि तलाठी सज्जा यांचे मनपूर्वक आभार मानतो आणि आमचा आदर्श तालुक्यातील नव्हे तर जिल्ह्यातील इतर ग्रामपंचायतनी घेऊन हा उपक्रम राबवावा अशी अपेक्षा व्यक्त करतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.